तर कसं आहे पोरांनो, आता तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं तर आपण डायरेक्ट आंघोळीला कोकणात जाणार. मग काही नियोजन झालं होतं तगडं म्हणलं, आता डायरेक्ट निघावं लागतं कोकणात. आणि शंभरच्या स्पीडने आम्ही डायरेक्ट विचार न करता डायरेक्ट निघ. मग काय पोरांनो, दबक्या पावलांनी डायरेक्ट निघलो कोकणाच्या दिशेने, विचारच नसतो करायचा. हा शेवटी कसं आहे, प्रतीक्षा संपली, डायरेक्ट आपलं म्हणलं आता कोकणाचं दर्शन झालं राव आपल्याला. शेवटी नाद नाही करायचं भाऊ वातावरणाचा. आणि कसं आहे पोरं, मंदिर पहिलं एवढं खुश झालो मी म्हणलं आपलं भविष्यात प्री वेडिंग इथंच करावं लागेल, लग्न मस्त होणार नाही आपलं, पण जर तर झालं तर मग चांगलीच गोष्ट, येऊ इथंच. मग काय आपण मस्तपैकी दिवा आगारला आलोय म्हणलं सगळं बघून घ्यावं लागते, काय वातावरण काय धिंगाणा यायला. पैसे असल्यावर माणसं काही बी, पैसे नसल्यावर काहीच नाही, पण जिंदगीत पैसे असू नसू सुकून महत्वाचं आहे. म्हणून आपण डायरेक्ट रात्रीच प्लॅनिंग करून डायरेक्ट इथं आलो. आणि घरच्यांचं कसं आहे, घरच्यांना जसं काय कधी नव्हतं चाललं असे करतात बा. ही आपली राधा बघा किती उड्या मारती, एवढी खुश झाली ना म्हणले यायला नाद करून टाकला राव मामानी. मी यांना म्हणलं होतं आंघोळ करून झाले मस्त की मेकअप हाणून आता चला माग निघलो होतो आम्ही मस्त की माग. पुढे गेलो एवढं भारी वातावरण झालं ना, काय पाऊस आणि काय धिंगणा राव, काय झाडी काय डोंगर, वातावरण एवढं कडक झालं ना. घरचे म्हणे लावतो गाणे, म्हणलं होऊन जाऊ दे गाणे एकदा नाद करून टाकू. एवढं नाचलो ना राव, मग म्हणलं आता याला काहीतरी खावं लागेल, नाही तर लय अवघड होईल. मग काय वळवली गाडी. आणि कसं आहे, पायलट एवढे दमले होते गाडी चालवून, म्हणले मसाला पापड सगळे मीच खातो, म्हणलं घ्या राव खाऊन तुम्ही. कसं आहे पोरं, आता पैसे उडून आलोय म्हणले गाडी धंदा कापलं पागावं तर लागतोय, पोटा पाण्याचं काहीतरी करावं लागतंय. कमेंटमध्ये सांगा तुमच्या कोणा कोणा गाडी आहे, आमच्या ही गाडी तुमच्या कोणती ते सांगा मला.